आज आपल्याला लसावी हा महत्वाचा घटक बघायचा आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण LCM असं देखील म्हणतो. आता लसावी हा आपल्याला अत्यंत उपयोगाचा आहे, कारण आपल्याला स्पर्धा परीक्षेला कमी वेळेमध्ये गणित करायची आहे. मग ती गणित करत असताना लसावीची मदत तुम्हाला लागणार आहे. एकाच गणितामध्ये दोन चार बेरजेचे गणित आले किंवा त्याच्यामध्ये वजाबाकीचे आले, तर असे गणित आपण करत असताना लसावीचा उपयोग केला तर आणखी सोपं जातं. गणित वेगवेगळ्या पद्धतीने करता येत असतात, आहे का नाही? तर लसावी काढायचा कसा हे आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा घटक बघायचा आहे. तर बघा, तर लसावी पहिल्या प्रथम एक सोप्या पद्धतीने तुम्ही कसं काढणार? अशा ज्या समजा काही बेरजा असतात, आता हे 7 अंश छेद 5 अधिक 4 अंश छेद 10 वजा 3 अंश छेद 20. आता हे जे आहेत हे एकाच गणितामध्ये तुम्हाला दोन क्रिया आढळत आहेत किंवा यांच्या तीन अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी इथे आली. मग अशी बेरीज वजाबाकी करत असताना तुम्ही छेद सारखे करून बी करू शकता आणि लसावीच्या सहाय्याने करू शकता. मग लसावी त्याचा काढायचा कसा हा विषय आपला महत्वाचा आहे. तर लसावी काढत असताना बघा, यांचे जे छेद आहेत त्या छेदांचा लसावी तुम्हाला घ्यावा लागतो. हे 5, 10, 20 आपण या संख्या घेतल्या आणि आता यांचा लसावी आपल्याला काढायचा आहे. तर लसावी काढताना काय करायचं की सगळ्यात मोठी संख्या अगोदर कोणती आहे ते बघायचं. तर या ठिकाणी सगळ्यात मोठी संख्या 20 आहे. या 20ला जर बाकीच्या राहिलेल्या संख्येनी निशेष भाग जात असेल तर ती मोठी संख्या त्याचा लसावी असते. आता या 20ला 5नी भाग जातोय का? जातो. 10नी भाग जातोय का? जातो. म्हणजे या ठिकाणी लसावी आला 20. लसावी किती आला? 20. तर लसावी आपण प्रक्रिया न काढता लसावी आपल्याला आयडियानं शोधता आला. इथे काय आयडिया मिळेल तुम्हाला की जर ज्यांचा आपण लसावी काढायलो त्या संख्यांमध्ये जे मोठ्या संख्येला जर बाकीच्या संख्येने भाग जात असेल तर ती मोठी संख्याच लसावी म्हणून घ्यायची. ही सोपी पद्धत या ठिकाणी आहे. ठीक आहे. आता दुसरी एक आणखी आपण पद्धत बघूया. समजा मला असं आढळलं किंवा भाग जात नाही, तर समजा हे 8 आहे, हे 12 आहे आणि हे 20 आहे. 8, 12, 20 यांचा मला लसावी काढायचा आहे. आणि आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर 8, 12, 20 मध्ये 20 ही मोठी संख्या आहे. मग या 20ला 12ने भाग जातोय का? नाही जात. 8ने भाग जातोय का? नाही जात. 12ने जात नाही आणि 8ने भाग जात नाही. म्हणजे आता मला लसावी हा प्रक्रियेनंच काढावा लागेल. मग लसावी काढण्याची दुसरी पद्धत आता आपण बघूया. तर ज्यांचा लसावी काढायचा ते एका सरळ रेषेमध्ये घ्यायचं.
घेतल्या. आता पुन्हा विचार काय करायचा? या तीनही संख्येला कोणत्या एकाच संख्येनं भाग जातोय, मोठ्यात मोठ्या कोणत्या एका संख्येला. आता बघा, काही विद्यार्थी म्हणताय 2 ने जातोय सर, काही जण म्हणले सर 4 न जातोय, आहे का नाही? तर 2 आणि 4 मध्ये मोठं कोण आहे? 4. तुम्ही 4 ने देऊ शकता. 4 इथे घ्या आणि 4 ने भागा. 4 दोन्ही 8, आलेला भागाकार त्या संख्येच्या खाली लिहा. 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, 4 पंचे 20. आपला विद्यार्थी शांत असला पाहिजे. आपण नवोदयचे विद्यार्थी आहेत, पटकन आलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे. आता 2, 3 आणि 5 या तिन्ही संख्येला भाग जातो का? नाही. तिन्ही संख्येला जात नसेल, 2 संख्येला बघा. 2 संख्येला भाग जातोय का? नाही जात. तिथेच थांबायचं तुम्ही. मग लसावी बरोबर शॉर्टकट काढलं मी, स्पर्धा परीक्षा इथे खूप छान लिहायचं नाहीये. कमी वेळेमध्ये कमी क्रियेमध्ये मला उत्तर कसं मिळेल, बिनचूक कसं मिळेल, मग आपण ते वेगळ्या पद्धतीने करू शकतो. मग लसावी मग असा गुणाकार करायचा, 4 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5. मग 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24, 24 गुणिले 5, 24 पंचे 20, म्हणजे यांचा लसावी आला 120. समजला का लसावी? आहे का नाही सोपं? तुम्हाला करायला दिलं करता येईल आता? चला घ्या बरं, आता या पद्धतीने करूया आपण. चला इथे घ्या, तुम्हाला एक 3 गणित मी देतो, 3-4 तुम्ही करायचे आहे. बघा 10, 15, 20 एक दिलं मी. त्यानंतर 12, 16, 24, त्यानंतर 80, 100 आणि 60. चौथं देऊया बघा, सगळेजण लक्ष द्या. 6, 8 आणि 12. हे 4 गणित तुम्हाला आता लसावी काढण्यासाठी दिलेले आहे. ठीक आहे. बघा रे शिवांशी आता
मी दुसरं गणित सोडवत आहे.
गणित क्रमांक 2 करत आहे. हा,
इथे आहे 12, 16 आणि 24.
शब्बास. हा,
तर याची लसावी काढायची आहे. तर याच्यामध्ये मी 12, 16 आणि 24 याला भाग 4 न जातो, म्हणून मग मी हे न घालत आहे.
तिन्ही संख्येला भाग जाणारी संख्या तिनं पाहिली, बरोबर आहे. हा,
4 त्रिक 12, 4 चौक 16 आणि 4 सक 24. तर ह्याच्यामध्ये मग आता 4 ह्या तिन्हीला कशानं जात नाही, 3 आणि 6ला 3 न जातो, म्हणून मग मी इथं 3 न घालत आहे.
मग 2 संख्येला भाग जाणारी बघा, तर तिनं पाहिलं. हा,
तर 3 1 3, आणि चार जसे तसे घेतले आणि सहा, तीन दोन्ही सहा. तर इथं आता ह्याच्यामध्ये दोन संख्यांना जात आहे, चार आणि दोनला, तर दोन न घातला मी. एक जसे तसे चार दो बे दोन्ही चार आणि बे एक बे. तर मग मी इथं लिहित आहे चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले दोन. तर याचं आपण केलं चार तीन 12, 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48. म्हणून आपला लसावी आला 48.
म्हणजे लसावी किती आला? शब्बास. बघा रे, शिवांशीनं छान सांगितलं ना? छान सांगितलं का? चला टाळ्या वाजवा. शब्बास शब्बास बेटा, छान. बघा तिने छान केलंय ना. चला.